नमस्कार, Tech marathi raghu YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. उर्वरित पीक विम्याची रक्कम येत्या आठवड्यात खात्यात, या संदर्भामध्ये काय अपडेट आहे ते आपण सविस्तर पाहूया. विमा भरपाईची रक्कम वाढून 3175 कोटी रुपयावर, शेतकऱ्यांच्या खात्यात 1473 कोटी रुपये जमा. राज्यातील शेतकऱ्यांना पीक विमा योजनेअंतर्गत 3175 कोटी रुपयाची भरपाई मंजूर झाली असून यातील 1473 कोटी रुपये शेतकऱ्यांच्या खात्यात जमा झाले आहेत. उर्वरित रक्कम येत्या आठवड्यात वितरित होणार आहे. शेतकऱ्यांना पहिल्या टप्प्यात 3175 कोटी रुपयाची विमा भरपाई मिळणार आहे. स्थानिक नैसर्गिक आपत्ती आणि हंगामातील प्रतिकूल परिस्थिती या दोन ट्रिगर अंतर्गत ही भरपाई मिळणार आहे. त्यापैकी आतापर्यंत 1473 कोटी रुपये शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करण्यात आले आहे. तर उरलेली भरपाई आठवडाभरात खात्यात जमा होईल असे कृषी विभागाने स्पष्ट केलेले आहे. तर राज्य सरकारने आपल्या हिस्साचा पहिला हप्ता विमा कंपन्यांना दिल्यानंतर शेतकऱ्यांना स्थानिक नैसर्गिक आपत्ती आणि हंगामातील प्रतिकूल परिस्थिती या दोन ट्रिगर अंतर्गत भरपाई विमा कंपन्यांनी द्यावी असा नियम आहे. राज्याने दुसरा हप्ता दिल्यानंतर काढणी पश्चात नुकसान आणि पीक कापणी प्रयोगावर आधारित विमा भरपाई मिळते. राज्य सरकारने आपल्या हिस्साचा पहिला हप्ता विमा कंपन्यांना दिला आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना स्थानिक नैसर्गिक आपत्ती आणि हंगामातील प्रतिकूल परिस्थिती या ट्रिगरमधून विमा भरपाई मिळत आहे. तर अशा प्रकारे राज्यातील शेतकऱ्यांसाठी ही एक अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.